नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 9 वाजले, चुलीवरती सगळा स्वयंपाक झाला, तर भाजी चपाती सगळंच बनवलेलं होतं. म्हटलं चला बाहेरचं जे साहित्य आता आणायच्या अगोदर सगळी झाडझाटा करावी. जसं की बघा दररोजच्या दररोज आपलं म्हणजे पुसणं चालूच असतं भांडी वगैरे, आणि जितकं पुसून वगैरे घेचाल तितकं डाग वगैरे कमी असतात. कामाच्या गडबडीमध्ये हे डबा उचल ते डबा उचल आपलं चालू असते आणि आपली हातांची बोटे वगैरे ठसे वगैरे उमटले जातात. तर दररोजच्या दररोज पुसले की थोडंसं बरं वाटतंय. म्हणजे बघा धुणं धुवायच्या अगोदर दररोजचं जे आपलं हात पुसायचं वगैरे जे कपडा असतो ना धुवायला घेत असते मी. मग मी काय करत असते, जेव्हा तो कपडा धुवायला घ्यायचा असतो त्यावेळेस आपलं भांड्यावरती वगैरे हात फिरवून घेते. त्यानिमित्त आपले भांडे तर स्वच्छ राहतात आणि धुरळा पण राहत नाही आणि एक पॉझिटिव्हिटी राहते. किचनमध्ये जेव्हा आपण काम करतो, जेव्हा स्वच्छता दिसली की अगदी कामाला हुरूप होतो. आणि इथं आईंना चहा द्यायचं वगैरे माझं चाललंय. संक्रांतीच्या वेळेस जे मी आणले ते होते ना सुगडे, तर ते सुगडे मी तशीच घरामध्ये ठेवली होती. म्हटलं चला आता त्याला बाहेर नेऊन ठेवावं. आणि पोरी जायच्या अगोदर आणखीन एकदा झाडून असते माझं, तर आत बाहेर केलेलं म्हणा आपल्या स्वयंपाकाचं नाश्त्याचं असं थोडं का होईना धुरळा असतो ते झाडून घेते आधी. तर बागेत आले, बागेमध्ये थोडंसं बदल केला. तर बऱ्यापैकी कुठं कुठं ना घुशीची बिळं वगैरे होते ते तर मुजवायचं माझं काम चालूच आहे. जो लिंबाचं झाड तोडलेलं होतं मध्ये त्याचे ओडके मध्यंतरीच पडले होते, म्हणलं त्याला एका साईडला बाजूला ठेवूया, जेणेकरून बघा दिसायला पण आपली बाग व्यवस्थित दिसेल. आणि बरेच झाडं आपले ना आता थोडे थोडे असे वाढू लागलेले आहेत, म्हणजे सेपच बिघडले थोडक्यात म्हणा. तर ह्यांची थोडीशी मळ्यातली कामं संपली का, म्हणजे दारं धरायचं चालू आहे ना मकला, तर मकला एकदा पाणी पाजलं बरोबर एक 7-8 दिवसाचा गॅप असतो, त्यावेळेस इतकं ह्यांना काही काम नसते. मग त्यावेळेस मी आपल्या गार्डनचे ना झाडे कटिंग करून घेणार यांच्याकडून. मी जर कटिंग केलं तर ह्यांना अजिबात आवडत नाही, सेप बिघडलं म्हणून ओरडत असतात. तर त्यांच्यात आणि माझ्यात सेप देण्यात बरंच फरक आहे. तर 4-5 दिवस झाले गहू उन्हाला लावलं होतं ना गच्चीवरती, तर आता बऱ्यापैकी गहू आपलं चांगलं वाळलेलं गेलेलं आहे. तरी पण बघा जोपर्यंत आता उन्हाला लावलंय तोपर्यंत थोडंसं हात देणं गरजेचं आहे. ऊन पण आता भरपूर वाढले आणि उन्हामुळे आपले गहू पण चांगलं आता वाळलेले आहेत. आता जे मेमध्ये मला गहू वाळवायचं काम होतं ते आता नाही आहे. दरवर्षी आपल्या मळ्यामध्ये आपण गहू करतो, हे पहिलंच असं वर्ष आहे की ह्या वर्षी आपण गहू नाही केलं. थोडंफार गहू शिल्लक आहे ना, मग ते त्यामुळं नकोच म्हटलं गहू. तर गहू पुरेल इतकं आहे ना, त्यामुळं डबल डबल करायला नको, परत किडे वगैरे व्हायची शक्यता असते. नवे गहू जुनं गहू कुठं ठेवायचं म्हणून ह्या वर्षी नाहीच केलं आम्ही. सकाळपासून ना नुसतं गार्डनमधली साफसफाई साफसफाई चालली होती. जिथे तिथं घुशीचे बिळं आणि किती तुम्ही झाडा आणि त्याचे विल्हेवाट लावलं तरी कचरा का संपेना. तर बघा जेवण वगैरे झालं आणि आता कसं लग्न सराईचे दिवस आलेत ना, तर पाहुणे आलेले घरी, त्यामुळे व्हिडिओ का बनवायचं झालं नाही, पत्रिका द्यायला आलेले. तर म्हटलं चला विचार केला होता, खूप दिवस झाले विचार केला तुमच्याशी माझ्या, म्हणजे जे पहिलं माझ्या लग्नापासून जे सुरुवातीचे सण असतात ना ते सगळे प्रत्येक नवरीला खूप खास असतात त्यावेळेस ते. तर म्हटलं चला शेअर करू. तर पहिल्यांदा हातात आलं घुंगट. त्यावेळेसचं घुंगट काय इतकं भारी नसायचं, आता एकदम फॅन्सी घुंगट. आता घुंगट कोण सुद्धा घेत नाही, सगळे शॉल वगैरे घेतात. तर आता बरंच वेगळ्या वेगळ्या पद्धती निघाले, पण आमच्या वेळेस मात्र घुंगट होतं. घुंगटला बघून त्यावेळेसची आठवण आली. तर त्याच वेळेस ह्या घुंगटची किंमत किती होती की नाही, तर माझ्या आणि माझ्या बहिणीचं एकत्र लग्न झालेलं, दोघींचं एकत्र लग्न झालेलं, माझ्या दीदीचं आणि माझं. तर हे बघ, अशा प्रकारचं घुंगट होतं. एका बाजूला असं लेस आहे असं आणि दुसऱ्या बाजूला <laughs> असं छान लेस आहे. हे बघा, त्यावेळेस हेच घुंगट खूप खास वाटायचं. दोघी बहिणी सेम सेम घुंगट वापरलं होतं, तर जपून ठेवले सईपरला वगैरे असं दाखवण्यासाठी. तर हे घुंगट, आता घुंगट ही पद्धत गेले, पदर वगैरे घेत होतो आम्ही, पदर पण नाही, नवरा नवरे चांगलं आता एकदम फॅन्सी झाले. <laughs> तर चला म्हटलं तुमच्याशी शेअर करते माझ्या लग्नातलं शालू. त्यावेळेसचा का माहिती शालूचा कलर उडालाय, त्यामुळे मी शालू काय घातलंच नाही लग्न झाल्यापासून, कसलंच घातला नाही, ठेवून ठेवूनच कलर उडाला. तर त्यावेळेस 7-6,500चा हा शालू असणार आहे. दोघा बहिणी बहिणीने आम्ही सेम टू सेम, फक्त कलर असं चेंज होता. हे बघा, अशा प्रकारचा शालू होता. तर कधी तर घालावं म्हणते, ठेवून ठेवून काय करायचं. त्यावेळेस किती महाग निघालं शालू आमच्यासाठी. आणि शालू म्हटलं की नाही अगदी खास असतो प्रत्येक बायकांसाठी. आता शालू पण हा प्रकार पूर्ण गेलाय. आता सगळ्या नवऱ्या पैठणीच आणतात. हे बघा किती कलर गेलाय का आहे का, एकदम पिंक होता, कसं काय कलर गेलाय काय माहिती. अगदी व्यवस्थित असं ह्या कॅरी बॅगमध्ये मी घडी करून ठेवलेली होती बघा. तर कलर असा आहे शालूवरचा. तर 14 वर्षापूर्वीचा शालू. कसं आहे माहिती आहे का, परिस्थितीनुसार दोन दोन लग्न, तर म्हणजे त्यावेळेस पण छान छान म्हणजे याच्या असतील रेंजमध्ये शालू, पण आमच्या दोघींचे बहिणी बहिणीचे लग्न तरी पण चांगलाच आहे शालू. तर त्यावेळेसचा हा माझा शालू आहे. तर मी लग्नाचे फोटो पण शेअर केलेले होते त्यावेळेस. आपले एवढे गोडगोड ताई छान छान नव्हत्या, तर त्यांनी बघितलं का नाही पाठीमागचं मला माहीत नाही. तर लग्न झालं, तर हळदीचं तर तुम्ही बघितलेलीच आहे साडी, हळदीचं मी घातलेले मामाच्या मुलीच्या लग्नाला जाताना. तर दोघी बहिणी बहिणीला सेम टू सेम अशी हळदीची साडी घेतली, दाखवते मी तुम्हाला आता. दोघी बहिणी बहिणीला सेम हळदी साडी. मला हळदी साडीचा कलर पण गेला नाही आणि इतकं आवडतं ना, मी दसऱ्यात आवर्जून घालते ही साडी. आणि मामाच्या मुलीच्या हळदीच्या वेळेस पण ही साडी मी घातलेली आहे. खूप छान दिसते वेअर केल्यानंतर ही साडी. आणि माझ्या बहिणीची पसंत आहे, तीच गेली तसं बघायला गेलं तर शालू आणि साड्या आणायला लग्नाच्या. तर असं आहे बघा. आणि साडीचं पदर जर बोलायला गेलं इतकं जड आहे ना, खूप जड, कारण की ह्याच्यावरती वर्क इतकं आहे ना, स्टोन्स मण्या वगैरे भरपूर आहे. ती पण साडी मला खूप म्हणजे खूप आवडते आणि मी ह्या साडीचा पुरेपूर आणखी सुद्धा वापर करणार आहे. त्यावेळेसची ही साडी सांगते, ह्या साडीचं रेट त्यावेळेस 1,500ला ही साडी आणलेली आहे. मस्त आहे, कलर काहीच सुद्धा गेलेला नाही आणि अगदी वॉशेबल आहे. बऱ्याच वेळा मी धुतले पण आहे अशीच ही साडी राहिली. आणि ही साडी आहे बघा, सगळ्यात छान मोमेंट असतं ढवळा जेवणाचं बघा, नवरी असताना.
तर ही साडी माझ्या लहान बहिणीच्या म्हणजे पसंतीची आहे ही साडी. तर तिने आणलेली ही साडी बघा. तर ही साडी पण जास्त वेअर केले नाही, एकदा केलेली, एकदा दोनदाच केली असं. तर कलर एक नंबर आहे ह्याचा. त्यावेळेस ह्या साडीची फॅशन होती, <laughs> टिकली वर्क, कुंदन वर्क, त्याचं खालचं काठ आहे असं. तर त्यावेळेस आता ब्लाऊज बिलकुल येत नाही. मस्त आहे म्हणजे बहिणीची चॉईस. आणि त्यावेळेस ह्या साडीची पण किंमत 1500च आहे. तर पूर्ण असं बघा, असं छोट्या छोट्या छोटे छोटे असे वर्कवाले असे कोयरा आहे छोट्या छोट्या, आणि पूर्ण खाली असंच आहे बघा हे बॉर्डर. आणि इतकी भारी दिसते ना ही साडी पण घातल्यानंतर, खूप छान. आणि पदर आहे असा. तर माझ्या बहिणीची चॉईसवाली आहे, त्यामुळे मी ह्याला खूप जपून ठेवणार आहे ह्या साडीला. तर घातल्यानंतर खूप भारी दिसते. बघू ही साडी वेअर करावं म्हणते मी आता. तर कधी तर अशा छोट्या छोट्या जुन्या जुन्या ज्या आवडीच्या असतात ना, एकदम वापरायला गेलं की नाही जुन्या आठवणीत गेल्यासारखं वाटतंय. तर ही ढवळा जेवणाची साडी आहे, ही पण आहे अशीच आहे, ह्याचा पण काही कलर उडाला नाही, काय नाही, अगदी मस्त अशी साडी आहे. ही साडी कशी वाटली मला हे पण सांगा, ढवळा जेवणाची. आणि त्याच्यानंतरचा बघा सण दिवाळीचा दाखवते तुम्हाला, नाही साखरपुड्यात दाखवते, जरा क्रम चुकला. <laughs> साखरपुड्याची माझी साडी ही आहे बघा. मला पण ही साडी खूप आवडते. ही पण साडी बघा, खूप कमी वेळा वेअर केलेली आहे ही साडी. तर ही पण 1500चीच साडी आहे ही पण साडी. तर त्यावेळेस हे अशा साड्यांची ना इतकी म्हणजे हे होती ना, फॅशन होती ना, खूप फॅशन म्हणजे होती. आणि साखरपुड्याचे पण फोटो तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर मी विचार करते आणखीन एकदा फोटो म्हणजे शेअर करावं म्हणते मी सगळ्याबरोबर ती. तर ही पण साडी ना इतकी भारी आहे, ह्याचा पण कलर बिलकुल गेलेला नाही. मला ही पण साडी खूप म्हणजे खूप आवडती. एकदम अंगावरती जर आपण असं वेअर करून दाखवते तुम्हाला, खूप सुंदर अशी ही साडी दिसते आणि माझ्या आवडीची ही साडी आहे. साखरपुडा लग्न म्हटलं की सगळ्यांच्याच आवडीचे असतात बरं का. <laughs> तर ही साखरपुड्याची माझी साडी, तर हिची पण किंमत मी सांगितले. तर आता ह्या साड्यांची फॅशन नाही, पण खरंच छान आहे ही साडी ही पण. तर साखरपुड्याची झाली. तर दिवाळीला आमच्या ह्यांनी मला पहिल्यांदा जर साडी आणलं तर एक गंमत सांगते, अजून मला ते आठवतंय. आईंनी काय केलेलं <laughs> ह्यांना, तुला कपडे दिवाळीचे भर आईने दिले होतं त्यांना पैसे, त्यांना कपडे पसंत नाही पडली म्हणून. <laughs> नवीन नवीन नवरी तेव्हा खूप प्रेम असतं. <laughs> तर त्यावेळेस ह्यांनी मला बघा न सांगता ही साडी आणलेली. दिसायला साखरपुड्यासारखी दिसते, पण ह्याचं सगळं वर्क वगैरे वेगळं आहे सगळं हे बघा. तर ह्यांनी मला आणलेली, आईने म्हटलं बघ स्वतःला आणलं नाही बायकोला आणलं असं त्यावेळेस आईने म्हणलेलं. तर हे बघा पदर आहे हे ह्या साडीचं. ही पण साडी मला खूप म्हणजे खूप आवडते. ही पण कमी वेळा वेअर केलेली आहे मी साडी. तर आता बघू आता कशाच तरी फंक्शन किंवा कुठे आले चालले तर ही साडी मी नक्की म्हणजे नक्की घालेल बघा, ही किंवा साखरपुड्याची. तर ह्यांनी मला आणलेली पहिली दिवाळीची भेट आहे ह्यांची, मला पाडव्याला आणलेली मला ही साडी.
तर ही पण छान आहे, हिचं पण कलर उडाला नाही, काय नाही. ही पण काय मला माहीत नाही, ही पण 1,500ची साडी आहे. तुम्ही म्हणताल अश्विनी सगळ्या साड्या 1,500-1,500चे कसं सांगते, तर 1,500ची ही साडी आहे. आणि बघा मकर संक्रांतीला मात्र मला अजून आठवते आमचे अण्णा म्हणजे सासरे, अण्णा आणि आई दोघे एसटीनं जाऊन असं म्हणजे कसं वाटते ते मस्तपैकी एक पिशवी बिशवी घेऊन दुपारचं जेवण बिवण करून एकच्या एसटीनं चालले होते. त्यावेळेस मला इतकं म्हणजे कळत नव्हतं की बाबा पहिल्यांदा वौसा असतो, सुनेला असं साडी वगैरे घ्यायचं असतं, मेकअपचं सामान. आणि मी इथंच वौसा घेतलेलं आहे आईंचा. तर त्यावेळेस काय एवढं माहीत नाही, फक्त साडी आणायची अश्विन साडी एवढं मला माहिती होतं. आई आणि अण्णा जाऊन एसटीनं जाऊन आणलेली त्यांच्या पसंतीची साडी आहे आमच्या अण्णांची. तर ही संक्रांतीची साडी आहे बघा माझ्या, मला वाटतं गेल्या महिन्यात मी घातले होते बघा ही साडी. तर ही संक्रांतीची साडी आहे. तर आई आणि अण्णांनी जाऊन आणलेली साडी आहे. आता त्यांची पसंत म्हटल्यानंतर आता तुम्ही बघा आता. तरी पण मी खूप आवडीनं ही साडी घालते. फक्त इथं किनाऱ्यावर असं लेस आहे आणि मध्ये थोडे थोडेसे ना असं वर्क केलेले असे टिकले आहेत. म्हणजे मकर संक्रांतीची साडी, ही साडी पण मी घातली असेल 2-3 वेळा. तर आता जुन्या माणसांची चॉईस कसं असते, तरी पण पदर फक्त तेवढं भरजर आहे बघा, पदर तेवढं आमच्या अण्णांच्या पसंतीचा. तर माझ्या मकर संक्रांतीचं ही माझ्या पहिल्या सणांची ही साडी आहे. ही बघा आता किती फॅशनेबल निघाले. माझ्या साड्या खूप जुन्या वाटतील तुम्हाला. तसं जर बघायला गेलं तर साडीचं कलेक्शन इतकं नाही, आत्ता आत्ता थोड्याफार केलेले ते पण तुमच्याशी शेअर करेन. तर आई अण्णांची पसंती कशी वाटली हे पण मला नक्की सांगा. तर ही संक्रांतीची आणि ही पाडव्याची, म्हणजे तुम्हाला मेन मेन सणांची सांगते मी. पाडव्याची मात्र मला पैसे दिलेले आई अण्णांनी. तर त्यावेळेस साड्यांचं पण एवढं कळत नव्हतं आणि साडी पण तशी नवीनच आलेली. थोडंसं कांजीवरममध्ये मोडतं ही साडी. पदरच आलाय हातात. तर ही माझी पहिल्या पाडव्याची साडी आहे, आवडते मला ही पण साडी. मी पण कधी म्हणजे जास्त काही यूज केलं नाही. जे माझं तुम्हाला दाखवते बेडरूममध्ये फोटो आहे, नवीन नवीन आटल्यानंतर मी पाडव्याच्या दिवशी असा फोटो काढलेला आहे. या साडीवरती असे खालून कोयरे आहेत, तुम्हाला आता उलटं दिसत असेल, थांबा बघा, असं खालून कोयरा आहे आणि छान आहे ही पण साडी. आता कसं फॅशनेबल म्हणजे आता काळानुसार साड्या बदलल्यात ना, त्यामुळे आता अशा साड्या काही जास्त वापरण्यात येत नाही. तर अशा म्हणजे पहिल्या पाडव्याची साडी. तर माझ्या प्रत्येक सणाच्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. फक्त ह्या साड्या का घालण्यात येत नाही तुम्हाला पहिली गोष्ट सांगते. पहिली गोष्ट एक तर ह्यांचे ब्लाऊज आता येत नाहीत. किती तुम्ही रिपेरी केला तरी पण वापरता येत नाहीत. ह्या साड्यांना पर्याय म्हटलं तर कॉमन ब्लाऊजच आहेत. आणि फॅशन आहे आता कॉमन ब्लाऊज वापरायची. कॉमन ब्लाऊज वेअर करून मी ह्या साड्या वापरेन. तर माझ्या पहिल्या सणांच्या लग्नातल्या एवढ्या साड्या आहेत. कशा वाटल्या आहे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि त्या कांजीवरम साडी आहे ना, त्याच्यावरचा तुम्हाला मी फोटो दाखवते, जे मला ह्यांनी ना 2-3 वर्षापूर्वी लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला भेट दिलेली. आणि त्यावेळेस आम्ही कसं होतं बघा, जेव्हा त्या फक्त तेव्हा नुकतंच परी जन्मलेली, परी परी वेअर केल्यानंतर साडी अशी दिसते बघा. <laughs> तर त्यावेळेस मी घातलेले, जेव्हा परीचा पहिला वाढदिवस होता ना, त्यावेळेस मी हीच साडी वेअर केलेली. तर आज बघा आई आणि मी थोडंसं गहू उपणले, थोडं उपणले आणि आपलं कूलर नेमकं बंद पडलंय, वारं काय जास्त आलं नव्हतं. तर इथं पंचांग लागतं ना आणि अमावस्या, पंचांग लागायच्या अगोदर कणगी थोडंसं गहू टाकावं बोलतं. ह्याचं साफसफाई कमी, दंगा मस्ती जास्त आलाय. हा यायली नाही का तुम्हाला? मग पुसलं का? जावा, तू तुझा नंबर आहे. ते परी ती काळा काळा काढ ग ते ह्याच्यातलं. काढा काढा, बरं झालं. तर असं स्वच्छ करावं लागतंय कणिंग बघा, धान्य टाकायच्या अगोदर स्वच्छ करायचं काम सई परीकडे असतंय. सावकाश उतर येता ना, सावकाश उतर म्हणलं, अडकल आत. <laughs> बाबा ये सर, दीदी कसं उतरली तसं. गहू उपणतोय, वारं कमी जास्त आणि नेमकं आपल्या कूलरचं ना ते पीठ असतं ना ते खराब झालं. मग आई भरून देत होत्या, मी उपणायचं, थोडं मी भरून देते ते आई उपणायचं. तर बऱ्यापैकी एक 50 किलो तर गहू आम्ही उपणले. तर बघा पंचांग लाग आई आमच्या जरा मानते, त्या पंचांगात कुठलं काम करायचं नसतंय. तर थोडं पावडर आणून आता ह्याने मळ्यात आल्यानंतर कणगीत वतायचंय आणि रोज जरा जरा आता गहू उपणायचं आहे वरती वर. सकाळी मी हात घालून आलेली. तर आई यांच्या वाढदिवसाला ना आई आपण नाश्ता खायला नव्हत्याच पावभाजी वगैरे. म्हटलं आता घरात सगळं साहित्य आहे, फक्त तर सिमला मिरची, कोथिंबीर वगैरे सगळंच आहे. म्हटलं चला तर पाव आणून घेतलं ह्यांच्याकडनं. तर मसाला पाव करावं, खूप दिवस झालं मसाला पाव पण बनवलं नाही. आणि घरी आले की पोरांचं चाललं असतंय काय तर बनवू काय तर बनवू. म्हटलं चला मसाला पाव आपलं बनवावं. तर घरी ज्या भाज्या असतात त्यापासून होते, जसं की बघा ढबू मिरची, आपलं कांदा, टमॅटो, तर सगळं हे कापून घेते, तयारी करते, मग तुमच्याशी बोलते. आणि निवांत बसून माझं कापायचं चाललंय, कारण की बरंच कचरा कुचरा निघतोय, त्यामुळे बसून सगळं माझं काम चाललंय. इथं दोन्ही बच्चे कंपनीचं पाव कापून द्यायचं चाललंय. सगळे कापले काय? तर मी तयार म्हणजे होऊन येस तर बघा असे कापून झालेले आहेत. भारी. आज कुणाकडे दिवा लावायचा नंबर आहे? आज दिवा लावायचा आज सई बरकर. हा मस्त, आज सई बरकर नंबर आहे. आणि कशासाठी राहिलाय ग मसाला पाव बनवायचा? आणि पावभाजी मसालाच राहिलाय ना. परी गेले असते पण परीची सायकल बंद पडली आहे. चल पटकन देवाला.
ही पडली.
इकडे आण पिल्लो. संध्याकाळचे 7:15 वाजले पावभाजी मसाला यायला. हे आत्ता आले आले आल्या चाललंय. आणि मसाला पाव करण्यासाठी की नाही पावभाजी पाहिजेच पाहिजे. तर पावभाजी मसाला आणि लाल मिरची पावडर आणि धन पावडर एकाच वाटीत ठेवले सगळं. आणि जेवढा कांदा आहे ना तेवढं टमाटर घेतलंय आणि जेवढं टमाटर तेवढं सिमला मिरची, म्हणजे तिन्ही समान घ्या. म्हणजे माझे 4 सिमला मिरच्या, तर छोटे छोटे टमाटर होते ते 4 आणि कांदे 4 घेतले आणि एक 5-6 आपल्या हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि भरपूर अशी कोथिंबीर. सईपर्ण तर पाव ऑलरेडी तयार करून ठेवलेले, तर चला हे बाजूला ठेवते. घट्ट होऊन बसलंय ग बटर. तर बटर घेतलंय आणि ह्याच्यामध्ये मी तूप पण वापरणार आहे, थोडं तेल पण आणि ह्याच्यामध्ये ना थोडंसं मी तूप पण घालणार आहे, आपलं घरचं तूप. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं तेल पण घालायचंय, तिन्ही मिक्स आणि तेल पण थोडंसं. तर ह्याच्यामध्ये ना आधी लसूण आणि बाहेर तिथं ना ह्यांचं आईचं आणि परीचं पावडर लावायचं चालू आहे. तर म्हटलं आता सगळ्यांना भुका लागल्यात, खूप उशीर होईल. हे म्हणाले की ते वतेल कंदीमध्ये. तर थोडंसं आपलं हिरवी मिरची आणि ह्याच्यामध्ये बघा कांदा, कांदा छान याला परतून घेते. प्रोसेस कसं आहे माहितीये का, तेलामध्ये जेव्हा लसूण आणि मिरची टाकतो ना त्याच वेळेस मसाले टाकतात, पण मसाले पटकन ते करपून जातात, त्यामुळे मी मसाले परत टाकते. जसं आपण भाज्या करतो ना सेम त्याच पद्धतीनं. आणि टोमॅटो आणि सिमला मिरची दोन्ही मात्र मी मिक्स टाकणार आहे. मग त्याच्यानंतर आपलं जे काय तिखट आहे ना तर ते मी वापरणार. जसं की बघा आधी मी याच्यामध्ये मीठ घालून घेणार. तर चुकून ना व्हिडिओ स्किप राहिला तर ह्याच्यामध्ये मी मीठ टाकले. आणि तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे ह्या वाटीत बघा लाल मिरची पावडर आणि धने पावडर आणि पावभाजी मसाला, त्यातलं निम्मा मी ह्याच्यामध्ये घातलाय आणि निम्मा ठेवलाय. हे परत मला लागणार आहे हे मसाला. तर हे मसाला आहे ना एक दिवस सगळं करून घेणार, एक जीव मस्त. आणि ह्याच्या म्हणजे शिजतानाच कोथिंबीर घालणार आहे मी, कोथिंबीर एकजीव होण्यासाठी. आणि ह्याची छान ना वाफ काढून घेणार आहे.
तर असंही आता हे ताट खरकट झालेलं आहे, तसंही खरकट झालेलं आहे. तर हे ताट मी त्याच्यावरती झाकणार आहे. अगदी बारीक गॅसवरती ना त्याचं मी असं छानपैकी मस्त वाफ काढून घेणार आहे. तर मागच्या वेळेस बनवले होते, थोडंसं कमीच पडलं होतं सगळ्यांना. विशेष म्हणजे मुलांना ह्यांना आईंना पुरलं होतं. जे करतात ना त्यांनाच खायला मिळत नाही. एक आईची अपेक्षा असते ना, म्हणजे आपल्या मुलांनी सासून नवऱ्याने खावावं, मग नंतर आपलं जे काय असेल ते. नंतर मी अक्षरशः ना कढई जी काय होती ना ते मी पुसून पावाबरोबर खाल्ली असेल. चला छान ह्याची वाफ काढते आणि एकसारखे ना जसं वाफ काढेल ना तसं तसं थोडंसं उलटण्याने हे जरा बारीक करत राहायचं. मसाला थोडा आपलं बारीक होण्यासाठी. तोपर्यंत आपण थोडंसं बाहेर जाऊन गहू आपलं भरण्यासाठी आपल्या बांधण्यासाठी आणि खायला
त्यात नाही का?
या कसं भरून ठेवूया मग पहिला भरून भरून घेऊया ठीक आहे. पहिला भरून भरून तर घेऊया ठीक आहे मग.
हा, भरून घेऊया.
ठीक आहे, मग कुठलं भरू?
ते नको भरू मग.
याला लावलंय का?
सुतळे.
आणा.
हे नको, ही तसंच.
आणि हे हे ते द्या ठीक आहे.
ती
जाते कशाला पाणी शक्यतो. तर हे बघा, पाण्याचा वापर बिलकुल नाही. असंच भाज्या सगळ्या वाफून घ्यायच्या आणि लगेच वापरते त्या भाज्या. तर आतून आणखी थोडंसं आपलं भाजी आपली वाफ काढली गेली लगेच तयार होते. तरी बारीक गॅसवरती ठेवले, भरपूर असं तूप घेतले, तर तुम्ही बटरही घेऊ शकता. तर तुपामध्ये जे आपण मिक्स केले जसे की लाल तिखट, पावभाजी मसाला आणि धन्याची पावडर, तर हे सगळं बघा तव्यावरती स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि पूर्ण तव्याला जे आपण बटर किंवा तूप घेतलेलं आहे का ते पसरून घ्यायचं. आणि जसं आपण पावभाजी करताना भाजून घेतो ना पाव, त्याप्रमाणे काप करून घेतलेले आहे. तर जितकं मसाल्यामध्ये पाव बसतील तितकं माझं बसवायचं चालू आहे. कारण की बघा, एकतर पावभाजी मसाला ह्यांनी आणला उशीर आणि दुसरी गोष्ट गव्हाला पावडर पण लावायची होती, परत ह्यांना मळ्यात भाकरी करून द्यायची होती. सगळी गडबड एकदाच उठली. तर म्हटलं आधी सई परीसाठी वगैरे आपण मसाला पाव बनवून द्यावा. परत पावावरतीच भरपूर असं तूप मी घेतलेलं आहे, घरचं तूप आहे, त्यामुळे तुपाला काय म्हणजे वापरण्याला काय मी कमीच केलं नाही. जितके छान तुपात मसालेदार पाव आपले शेकतील आणि किती मऊसूत होतील ना, तितका आपला पाव मसाला एकदम मस्त होतो. मला तर वाटते बघा, पावभाजीपेक्षा असं जरी करून खाल्लं तरी पण एकदम म्हणजे भारी आहे. पावभाजी जसं पावभाजीला कुटाणा आहे ना, तसं पाव मसाल्याला अजिबात कुटाणा नाही. हे बघा खाली छान मसाला लागलेला आहे आणि अलटी पलटी करत राहायचं, जेणेकरून दोन्ही बाजूने सुद्धा आपला मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. आणि एकसारखं उलटल्याने ना थोडंसं दाबून घ्यायचं, जेणेकरून मसाला पण व्यवस्थित आतमध्ये जातो आणि तूप पण आतमध्ये जिरपलं जातं. आणि दुसरी गोष्ट सांगते, पाव खरपूस तर भाजतातच भाजतात, कच्चापणा तर राहत नाही, पण त्याच्यावरती ना इतकं भारी कलर येतो, खूप छान आणि मऊसूत होतात. आणि पाव दोन्हीकडून भाजून घेतलं ना लगेच त्याच्यावरती कोथिंबीर थोडीशी भुरभुरायची. आणि जे काय आपला मसाला मी भाजला होता म्हणजे आपलं तयार केलेला होता ना, सॉरी, तो मसाला मात्र बघा आपलं परफेक्ट इथं तयार झालेलं आहे. तर हा मसाला आतमध्ये हे बघा अशा पद्धतीने पावात भरून घ्यायचं, तुम्हाला किती भाजी घालायची आहे त्यानुसार. आणि पाव म्हणजे पावभाजीच्या मसाल्याने इतकी भाजी म्हणजे भारी टेस्ट येते ना, खूप भारी टेस्ट येते. प्रत्येक पावामध्ये माझं भरणं चालू आहे. सईपरीची एक मदत झाली, दोघांनी पाव व्यवस्थित असं कटिंग करून दिलेलं होतं. तर एक एक का होईना मुलांना आता अलीकडे थोडं थोडं काम देते काही गोष्टी माहिती होण्यासाठी. मसाला भरला का नाही पाव आपले असे बंद करून घ्यायचे आणि प्रत्येक पाव असं माझं बंद करणं चालू आहे. आणि इतकं टेस्टी मसाला पाव आपले झालेले ना, खूप असं टेस्टी. कधीच आपल्या आई एक दोन पाव खात नाहीत, पण आज अक्षरशः मन भरून म्हणजे त्यांना आवडेल इतकं त्यांनी गरम गरम खाल्लेले आहेत आणि मी पण गरमागरमच करून दिले त्यांना. हे बघा अशा पद्धतीनं आणखीन थोडं अलटी पलटी करून घेतले मी. तर थोडंसं इथं व्हॉइस ओव्हर देते, का देते व्हॉइस ओव्हर तुम्हाला सांगते. थोडंसं टीव्हीचा आवाज पण मोठा होता ना, त्यामुळं म्हटलं चला व्हॉइस ओव्हर दिलेलंच बरा.
आणि इथं टीव्ही बघत बघत सईपरला दोघींना पण खायला दिलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे आपला मसाला पाव तयार झालेला आहे. दिसायलाच एकदम भारी दिसतंय ना. एक ऑलरेडी सईनं खाल्ले. कसं झालंय?
खूप छान.
छान ना? परे तू अजून फुंकायचं चालू आहे सईचं, परीचं. <laughs> तिखट झालंय का? नाही ना? परे तुला तिखट लागते का? यम्मी ना? चला तर यांचं टीव्ही बघत बघत चाललंय. तर आई, मी आणि बाबा राहिलेत खाण्याचे. अजून करू दे का?
नको, आधी एवढं तर खाऊ दे.
<laughs> चला ओके. तर तिखट झालंय म्हणते सई परी. तर चला पटापटा हे पण आता म्हणजे गहू टाकून झालंय आमचं. तर पटपटपट अशाच पद्धतीनं किमान एका तव्यावर 5-6 तरी पाव होतील असं मसाला भरून खाऊन घेतो मी, आई हे. आणि यांना भाकरी करून द्यायचं आहे मळ्यामध्ये आपल्या काहीतरी म्हणजे कशात तर मटण पार्टी वगैरे आहे वाटतं. मग काय करतात सगळे आपापल्या घरून भाकरी, ताट, लिंबू, कांदा घेऊन जातात आणि ज्याच्याकडे पार्टी आहे ते त्यांच्या घरनं पातेलं आणि साहित्य वगैरे आणत असतात. तर तसं पण कधी कधी मजा व्हायला पाहिजे त्यांच्या त्यांच्या बाहेरच्या बाहेर. दिवसभर कष्ट केलेलं असते, संध्याकाळी थोडंसं जरा विसावा. पण मला कष्टाला लावलेत आता ह्यांनी. बघा आता संध्याकाळचे वाजले 7:30. तर मी विचार केला होता स्वयंपाकाचं, सांगते तुम्हाला आता खरं खरं काय आहे ते. सकाळचा भात होता भरपूर शिल्लक, तर 1-2 चपात्या होत्या जसं की लकीला आणि मनूला. आता म्हटलं पोट भरून मसाले पाव बनवावं आणि त्याच्यावरतीच मस्तपैकी रात्रीचं जेवण हलकं फुलकं होईल. पण शेवटी आता मला भाकरी दोन करावंच लागणार आहे. तर असा दिवसभराचा थोडंफार रुटीन. आणि साड्या कशा वाटल्या पहिल्या सणाच्या हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मसाला पावची रेसिपी कशी वाटली हे पण मला सांगा. ह्याच पद्धतीने तुम्ही करून पहा, खरंच खूप म्हणजे खूप छान मसाला पाव तयार होतो. आणि भरपूर तुपामध्ये शेकलं आणि जो आपण तेलामध्ये म्हणजे तुपामध्ये खाली मसाला टाकतो ना, त्याचा ज्या वरती आणि खालती मसाला लागतो ना, एकदम भारी असं लागतं. म्हणजे किती खावावं आणि किती नाही असं वाटत असतंय. पावभाजी सुद्धा ह्याच्या पुढे फिकी आणि एकदम सोप्या पद्धतीची. घरात सगळ्या भाज्या असतात आपल्याकडे, हिरवी ढबू मिरची, कांदा, टमाटर सगळंच असतं. फक्त पाव तेवढं विकत आणावं लागतं आणि पावभाजीचा मसाला. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय. असं बघायला गेलं तर चॅनेलचा मी एंडच केले होते, तर सई म्हणाले की मी करते. टाक वरून भरपूर, पटकन उलटायचं उलटताना. आणि आई तिकडं बसल्यात खाण्यासाठी, आईना आणखीन हवंय, तर आज गॅसवरतीच बनवले भाकरी. तर हे बघा, ह्यांना भाकरी बांधून द्यायचे, ह्यांना पण दिलं खायला. राडा राडा पडले गॅसवरती, सगळं काढायचं. पलट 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 लवकर. चला बाय कर सोनू, पटकन मला बाबाचं बांधून द्यायचे भाकरी. नाही हा.